सांगली महापालिका शासकीय जिल्हास्तरीय 19 वर्षाखालील शालेय कबड्डी स्पर्धेमध्ये श्रीमती मथुबाई गरवारे महाविद्यालय सांगलीच्या संघानं सलग तिसऱ्या वर्षी उत्कृष्ट खेळाच्या जोरावर प्रथम क्रमांक मिळवून इतिहास रचला आहे. तर मुलांमध्ये KWC Sangli संघानं प्रथम क्रमांक पटकावला आहे. या स्पर्धा सांगलीत गणपतराव आरवाडे कॉलेज ऑफ कॉमर्सच्या मैदानावर खेळवल्या जात आहेत. पहिल्या दिवशी वेळेअभावी थांबवण्यात आलेल्या 17 वर्षाखालील मुलांच्या कबड्डी स्पर्धा दुसऱ्या दिवशी खेळवल्या गेल्या. यामध्ये शांतिनिकेतन या संघानं प्रथम क्रमांक मिळवला आणि सांगली हायस्कूल सांगली या संघाला द्वितीय क्रमांकावर समाधान मानावे लागले. तिसरा क्रमांक सुरेशभाऊ खाडे विद्या मंदिर मिरज आणि चौथा क्रमांक ल.पा. पाटील यांनी पटकावला. 19 वर्षाखालील मुलींच्यामध्ये श्रीमती मथुबाई गरवारे महाविद्यालय सांगली या संघानं इतिहास रचत चढाई आणि क्षेत्ररक्षणाच्या जोरावरती सलग तिसऱ्या वर्षी प्रथम क्रमांकाचा बहुमान पटकावला असून रत्नागिरी येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी या संघाची निवड झाली आहे. हे यश मिळवण्यासाठी प्राध्यापक वैभव पाटील यांचे मोलाचे मार्गदर्शन संघाच्या खेळाडूंना लाभले आहे. दुसरा क्रमांक शांतिनिकेतन महाविद्यालय सांगली यांनी मिळवला. तिसरा क्रमांक राणी सरस्वती महाविद्यालय सांगली यांनी पटकावला, तर राजमती नेमगोंडा पाटील सांगली हा चौथा क्रमांकाचा मानकरी ठरला. 19 वर्षाखालील मुलांमध्ये KWC college या संघानं प्रथम क्रमांक मिळवला आणि GA college Sangli या संघाला यंदा दुसऱ्या क्रमांकावर थांबावे लागले. तिसरा क्रमांक शांतिनिकेतन सांगली या संघाने पटकावला, तर वानलेसवाडी हायस्कूल वानलेसवाडी या संघाला चौथा क्रमांक मिळाला. स्पर्धेचे नेटके नियोजन NIS kabaddi प्रशिक्षक प्राध्यापक अभिषेक पाटील आणि क्रीडा शिक्षक प्राध्यापक अजिंक्य पाटील यांनी केले. तर सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पंचप्रमुख अनिल माने आणि आलम मुजावरसह सर्व पंचांनी स्पर्धा पार पाडण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे.